मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनादरम्यान मुंबईत उद्भवलेली परिस्थिती लक्षात घेऊन शहापूर येथून सुरू झालेला आणि मंत्रालयापर्यंत चालत जाण्याचा निर्धार केलेला आदिवासींचा उलगुलान मोर्चा आज मुंबईच्या वेशीवरच अडवण्यात आला असून चर्चा करण्यासाठी शासनाने बोलावणं केलं असल्याचं समजतंय. धनगर आणि बंजारा जातीची आदिवासी जमातीत घुसखोरी करू नये. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक तात्काळ घेण्यात यावी. अनुसूचित जमाती कायद्यामधील सुधारणा तात्काळ करण्यात याव्यात. आदिवासींची बारा हजार पाचशे पदांची रखडलेली पदभरती करावी. आदिवासी विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना तालुका व ग्रामीणला सुरू करण्यात यावी. मेडिकल क्षेत्रातील बोगस आदिवासी लोकांची घुसखोरी थांबवून जातवैधता प्रमाणपत्र रद्द होणाऱ्या विद्यार्थी व पालकांवर गुन्हे दाखल करून एक कोटी रुपये पर्यंत दंड आकारावा. यासारख्या अनेक मागण्या घेऊन राज्यातील आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने मुंबईकडे कूच केली होती. आत्ताच आलेल्या माहितीनुसार प्रशासन आणि आंदोलकांच्या शिष्टमंडळामध्ये झालेल्या बैठकीनंतर आंदोलकांचं समाधान झालं असून आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. तर चला पाहूया लकी भाऊ जाधव आंदोलकांना प्रशासनासोबत झालेल्या बैठकीची माहिती देताना.
मोर्चे केले तरी त्यांना आरक्षण दिलं जाणार नाही. मग मी त्यांना म्हटलं, सगळ्यात जास्त बंजारा समाजाला सपोर्ट बीजेपीच्या आमदारांनी केला आहे, त्यामुळे तुम्ही जाणून बुजून षडयंत्र करतात. त्यांनी सांगितलं त्या मतदारसंघात मतदारसंघात बंजारा समाजाची थोडीशी मतदारसंख्या आहे, त्यांना एक त्या आमदारांनी गाजर दाखवलंय, त्यांच्या हातात गाजर दिलंय, हलवा दिलाय म्हणे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामुळे की अफगाणिस्तानातून आलेला हा व्यापारी, हा बंजारा, हा व्यापार करत करत भटकत महाराष्ट्रात आला. ते आदिवासीचे कुठले निकष पूर्ण करत नाही, त्यामुळं बंजारा धनगरांना आरक्षण मिळू शकत नाही. त्यासाठी दोन हजार सतराला टी आर टी अहवाल पण दिलाय राज्य सरकारला, तो पण दाखवला. त्यामुळं त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली. तुम्ही सगळ्यांनी त्यांची बोलती बंद केली सरकारची आणि बंजारा धनगरांना आरक्षणात घुसखोर करण्यापासून वाचवलं तुम्ही आदिवासींना. त्यामुळं मी आज महाराष्ट्रातून सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पेसाची मुलं असतील, बेरोजगार आपले तरुण असतील.